दक्षिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजा अंदाज देणार आहे सध्या महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाची परिस्थिती निर्माण झाली असून काही विभागात सध्या पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे समोरील उपग्रहच्या चित्रानुसार श्रीलंकेच्या आजूबाजूने मोठी पावसाळी परिस्थिती तयार झालेली आहे केरळ तामिळनाडूमध्ये त्याचा प्रभाव पडतोय उत्तर भारतात एक नवीन डब्ल्यू डी सरकण्याची शक्यता असून सध्या मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण तयार झालंय जे एफ एस नॉलेजनुसार आज महाराष्ट्रामध्ये थोडं विदर्भाच्या काही भागात मराठवाड्याच्या बहुतांश भागामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे उद्या देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र कोकण असं राहणार आणि कोकणच्या आजूबाजूने अरबी समुद्रात पावसाळी वातावरण तयार होत आहे पुन्हा एकदा सतरा तारखेला जोरदार पावसाळी परिस्थिती गडचिरोली चंद्रपूर हिंगोली नांदेड त्यानंतर सोलापूर सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग या भागामध्ये तयार होण्याची शक्यता आहे मात्र अठरा तारखेपासून पावसाळी वातावरणाचा प्रभाव महाराष्ट्रातील कमी होईल वीस तारखेपासून पुढे सातत्याने पावसाळी वातावरण अंदमानात तयार होणार आहे त्यामुळे वेळेतच मान्सून दाखल होणं सोपं होणार आहे आज पंधरा तारखेला मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये स्कायमेटने पावसाची बरसी दाखवली आहे सोळा तारखेलाही विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र यांच्या दक्षिणी भागात पावसाळ्यातून राहणार आहे मध्य महाराष्ट्र दक्षिण कोकणातही प्रभाव राहण्याची शक्यता सोळा तारखे सतरा तारखेला आणि खास करून मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण असं पावसोत्तोण राहण्याची शक्यता आहे पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात अठराले पावसोत्तोण स्कायमेटने दाखवलं आहे दक्षिण अंदमानात पावसाचा प्रभाव हा एकोणीस तारखेपासूनच सुरू होतो आहे तो पुढे प्रत्येक दिवशी वाढत जाणार आहे एक बावीस तेवीस तारखेला वादळी परिस्थिती ही या भागात तयार होईल पुन्हा महाराष्ट्रामध्ये चोवीस तारखेपासून विरळ तर पंचवीस तारखेपासून दक्षिणेकडून जोरदार पावसाळी वातावरणाचे संकेत आले आहेत एकोणतीस तारखेपर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात दाखवलं जातं आणि संपूर्ण भारतामध्येच पावसाळी वातावरण पुढे आहे त्यामुळे मान्सून पूरक अशा प्रकारचं वातावरण तयार आहे ई सी एम डब्ल्यू डीने आज महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता दाखवली सोळा तारखेला मात्र थोडं पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये दक्षिणी पट्ट्यामध्ये आहे सतरा तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात पावसात जोर राहणार आहे यामध्ये मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण असा प्रभाव राहील अठरा तारखेपासून मात्र पावसाचा प्रभाव महाराष्ट्रातला कमी होण्याची शक्यता आहे वीस तारखेनंतर अंदमानात मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे अंदमानात वेळेत मान्सून दाखल होण्यासाठी अतिशय अनुकूल परिस्थिती आहे मान्सूनसाठी अनुकूल वातावरण या मॉडेलने दाखवलेलं आहे दोन्ही समुद्रातून पावसाची स्थिती ही एकोणतीस मेपर्यंत भारताच्या दिशेने संथगतीने सरकण्याची शक्यता असून वेळेत मान्सून दाखल होण्यासाठी केरळ आणि अंदमानात अनुकूल स्थिती आहे एखाद दुसरा दिवस मान्सून वेळेच्या अगोदर देखील दाखल होऊ शकतो आपण बघतो की विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा अकोला बुलढाणा वाशिम हिंगोली यवतमाळ वर्धा अमरावती नांदेड चंद्रपूर बीड जालना सोलापूर लातूर धाराशिव भागामध्ये रात्री देखील मोठी ढगाळ परिस्थिती होती काही विभागात पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं एकवीस बावीस तारखेलाच बंगालच्या उपसागरामध्ये एक हजार दोन एकटा पस्केलपर्यंत हवेचा दाब कमी होईल त्यामुळे एक वादळी परिस्थिती या दरम्यान थायलंड म्यानमारच्या बाजूने बंगालच्या उपसागरात तयार होण्याची शक्यता आहे परंतु सुरुवातीला तरी ही अतिशय किनारपट्टी भागात पूर्वेला बनत असल्यामुळे याचा फार प्रभाव तयार होईल असं प्राथमिकदृष्ट्या वाटत नाही महाराष्ट्रात देखील हवेचा दाब जवळपास नऊशे शहाण्णव नऊशे नौ, अठ्ठ्याण्णव एकट्यापासकल एक होत असल्यामुळे एकूणच वातावरण चोवीस तारखेनंतर मोठ्या प्रमाणात बदलण्याची शक्यता राहील आपण बघतो जळगावला त्रेचाळीस अंश अकोलेला बेचाळीस अंश नागपूर नांदेडला एक्केचाळीस तर चंद्रपूरला चाळीस अंश विशेष तापमान इतर मात्र इतर ठिकाणी दोन तीन अंशाची घट झाली आहे वातावरणात अजून खूप बदल होणार आहेत परंतु वीस तारखेला जळगाव जिल्ह्यामध्ये सेहेचाळीस अंश सेल्शियसपर्यंत तापमान जाणार असा अंदाज येतो आहे त्यामुळे थोडी काळजी घेण्याची आवश्यकता असणार आहे तेवीस तारखेच्या दरम्यान नागपूर चंद्रपूरला देखील जास्त तापमान राहणार आहे चाळीस पंचेचाळीस अंशापर्यंत तापमान जाऊ शकतं म्हणजे महाराष्ट्रामध्ये अजूनही अतिउच्च तापमानाची शक्यता कायम आहे पुढील दहा दिवसामध्ये एकत्रित अंदाज जर या मॉडेलचा बघितला तर केवळ पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातच पावसाळं वातोरून दाखवलं जात आहे आपण या मॉडेलचा जर धावता अंदाज घेतला तर आज पंधरा तारखेला महाराष्ट्राच्या काही भागात विरळ पावसाची शक्यता आहे मात्र पावसाचं जोर जो आज कमी राहणार आहे सोलापूरच्या आजूबाजूने थोडं पावसाळी क्षेत्र असू शकतं सोळा तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये बऱ्याच विभागात म्हणजे मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण असं पावसळी उतरून राहण्याची शक्यता कायम आहे आपण या दरम्यान बघतो तर सोलापूरच्या काही भागामध्ये जोरदार पावसाळी वातावरण राहू शकतं सतरा तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र दक्षिण मराठवाडा कोकणाच्या दक्षिणी भागात पावसाळी वातावरणाची शक्यता आहे अठरा तारखेला देखील दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्रातच पावसाचा अंदाज आहे